हेमंत आप्पाच्या जोडीला आता विजय आप्पा आलेत, त्यामुळे हेमंत गोडसे यांचा विजय निश्चित. याआधी देखील बबनराव घोलप आमच्याकडे आलेत. बाळासाहेब ठाकरे किंगमेकरच्या भूमिकेत होते. बाळासाहेब यांना उद्धव ठाकरे यांची कुवत माहिती होती. आता बाळासाहेब असते तरी यांना मुख्यमंत्री केले नसते. मला त्यावेळी राज ठाकरेंचा देखील फोन आला होता. हे काय चाललंय असं विचारलं. शिवसैनिकांवर केसेस दाखल झाल्या, तडीपारी झाल्या. शिवसेना वाचवण्यासाठी, शिवसैनिकांना वाचवण्यासाठी निर्णय घेऊन बाहेर पडलो. आता कर्नाटकमधील लोक देखील बोलत आहेत, नाथ ऑपरेशन करायचं आहे. आपल्यासारखे तिकडे काही सुरू आहे. लोकसभेनंतर तिकडे काही होण्याची शक्यता आहे. बाळासाहेबांच्या विचारांशी तुम्ही गद्दारी केली. त्यावेळी आम्ही गेलो, पळून नाही गेलो, फोनवर बोलत बोलत गेलो. तुम्ही एकनाथ शिंदेंचा कार्यक्रम करणार होता, मग कशाला परत बोलावता? भाजपच्या पाच सहा नेत्यांना जेलमध्ये टाकणार होते. भाजपच्या पंचवीस तीस आमदारांना फोडून महाविकास आघाडी मजबूत करणार होते. एकनाथ शिंदे काय हे दाखवून दिलं. घरी बसणाऱ्यांना कुणी सहानुभूती दाखवतं का? प्रत्यक्ष काम करण्याची हिंमत आहे का तुमच्यात? ती हिंमत एकनाथ शिंदेमध्ये आहे. आज सरकार किती निर्णय घेतंय. छत्रपती संभाजीनगर धाराशिव नामांतराविरोधात हे लोक कोर्टात गेले होते. कोर्टात आता ते कोर्टाला देखील गद्दार म्हणतील. उद्या निवडणुकीत पडल्यावर लोकांना पण गद्दार म्हणतील. आमचे सर्व लोक म्हणत होते याला पाडा, पण मी म्हटलं जाऊ दे. नंतर मला पश्चाताप झाला.
इथे याच्यापूर्वी माजी मंत्री आणि नेते आपले बबनराव घोलप यांचा देखील प्रवेश झाला. आज छत्रपती संभाजी महाराज जे नगर, छत्रपती संभाजीनगर आपण जे नाव दिलं होतं त्याच्या विरोधात हे लोक कोर्टात गेले होते. कोर्टाने आज त्यांची याचिका फेटाळून लावली, धाराशिव पण फेटाळून लावली. पण बाळासाहेबांनी ते काही होऊ दिलं नाही की बाळासाहेबांनी यांची कॅपॅसिटी माहीत होती. फक्त फोटो काढून एरियल फोटोग्राफी करून राज्य नाही चालवता येत, घरात बसून राज्य चालवता येत नाही, हे बाळासाहेबांना माहीत होतं. आणि बाळासाहेब आज असते तरी सुद्धा यांना मुख्यमंत्री केलं असतं का? बिलकुल नाही. आणि जे त्यांनी पाप केलं की ज्या काँग्रेसला नेहमी बाळासाहेबांनी दूर ठेवलं, काँग्रेस माझी होऊ देणार नाही, नाहीतर माझी माझं दुकान मी बंद करेन, बाळासाहेबांच्या जाहीर सभेमध्ये भाषण. आणि ते सांगतो, बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला आणि भारतीय जनता पक्षाशी बेईमानी केली, मग गद्दार कोण? तुम्हाला काय आम्ही महागद्दार म्हणायचं?
मोठे गद्दार कोण? विजय विजय आप्पा बरोबर बोलले की हा शब्द आम्हाला लागू नाही होत, तुम्हाला होतो. आणि म्हणून धर्मवीर सिनेमामध्ये मी काय टॅगलाईन होती, गद्दाराला क्षमा नाही. आणि तुम्ही जेव्हा गद्दारी करत गेलात बाळासाहेबांच्या विचाराशी, या एकनाथ शिंदे सारख्या कार्यकर्त्याला राजकीय जीवनातून संपवण्याचा तुम्ही घाट घातला, त्याच वेळेस तो शब्द तुम्हाला लागू झाला, गद्दाराला क्षमा नाही. आणि म्हणून आम्ही आमचा मार्ग बाळासाहेबांच्या विचाराचा आम्ही सोडला. तुमच्याबद्दल खूप लोकांनी सांगितलं तिकडे जाऊन, विजयप्पा नको, विजयप्पा नको, विजयप्पा नको. पण शेवटी नेत्याचा निर्णय महत्वाचा असतो. जसं हेमंत अप्पाच्या बद्दल पण मला सांगितलं, हेमंत आप्पा नको, हेमंत आप्पा नको, हा निवडून येणार नाही. पण जेव्हा शिवसैनिक इथले माझ्या ठाण्यामध्ये आले, वर्षामध्ये आले, माझ्या डोक्यामध्ये आणि पोटामध्ये कालवा सुरू झाला. ते शिवसैनिकांना काय आपण तोंड देणार, शिवसैनिकांना काय उत्तर देणार? आणि मी जेव्हा सांगितलंय का पुलाखाली सगळे बसले होते, मी म्हणालो शिवसैनिकांना निराश मी करणार नाही, शिवसैनिकांना न्याय, न्याय मी देणार, आणि मी दिलेला शब्द पाळतो. आणि म्हणून एवढंच काय, चांगलं त्यांच्यापेक्षा भाषण कोण करू लागलं तर त्यांची चार तांडाळ चौकडी त्याचं पुढच्या सभेत भाषण कट करून टाकते. मी सांगतो, माझ्या अगोदर जे चांगलं भाषण करणारे लोकांना एक लोकांमध्ये जोश निर्माण करणारे जे आपले पदाधिकारी कार्यकर्ते त्यांची भाषणं होऊ द्या. मला घाबरायचे काय कारण आहे? आपल्या कर्तृत्वावर आपल्याला विश्वास पाहिजे, कर्तृत्वावर विश्वास पाहिजे. म्हणून आपल्या शिबिरामध्ये श्रीकांत म्हणाला, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. आज त्याच्यामध्ये मंत्री दादा भुसे होते, सुहास अण्णा इथं आहे, आणि पन्नास लोक जेव्हा एखादा निर्णय घेतात एवढा मोठा, तेव्हा तेवढं मोठं कारण पण असतं ना. आणि आम्ही जेव्हा टोकाची भूमिका घेतो तेव्हा त्याला टोकाचं कारणही असतं. फक्त गद्दार गद्दार खोके बोलून चालत नाही. आज तुम्ही खोक्यांशिवाय तर तुम्हाला झोप लागत नाही. राज ठाकरे साहेब म्हणाले ना खोके नाही ना कंटेनर लागतो, एक खोका थोडी पुरणार, असे शंभर खोके एका कंटेनरमध्ये येतात तेव्हा ना पुरतो. मी नाही म्हणालो, राज ठाकरे साहेब म्हणाले, कारण ते पण त्यांना जास्ती ओळखतात.
आणि गद्दार कुणाला म्हणायचं? या सगळ्यांना तुम्ही गद्दार म्हणणार आहे? या सगळ्यांनी खोके घेतलेले. आणि विजय आप्पांनी काही माझ्याकडून पैसे घेतले, बबनरावांनी काय पैसे घेतले, नीलमताईंनी काय पैसे घेतले, दादा भुसेंनी काय पैसे घेतले, हे सुहास अण्णांनी काय पैसे घेतले? आपल्याला धरावा लागेल. आणि त्यांनी आगीत अजून तेल ओतलं. आपल्या एकोणीस जूनचा वर्धापन दिनामध्ये काय काय बोलले हो दादाजी, किती त्यांनी अपमान केला, काय काय नको नको ते बोलले. हे बाळासाहेबांनी कधी शब्द उच्चारले नाही. बाळासाहेब आपल्या सवंग आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी मानायचे, हे आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजतात आणि ती भाषा ते बोलत होते. नंतर राज्यसभा आणि विधान परिषदमध्ये मला असं बाजूला टाकून दिलं की मी कोणीच नाही. मग मी कोण आहे ते मला दाखवायला नको. मी लगेच त्याच दिवशी दाखवलं मी कोण आहे. मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाचं, तुमच्या पापाचं फळ मिळालं पाहिजे म्हणून मी निर्णय घेतला. आज निर्णयाचं स्वागत झालं. राज्यातून सगळीकडे झालेल्या ग्रामपंचायतीमध्ये निवडणुकांमध्ये महायुती आपली नंबर एकला गेली आणि यांचा नंबर कुठे गेला, सहावा का सातवा माहीतच नाही. म्हणजे जनतेने देखील आपल्याला आशीर्वाद दिला. त्या प्रकारचं काम आपण करा एवढी आपल्याला मी विनंती करतो. आणि हेमंत आप्पा, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही दोनदा खासदार झालेला आहात, आता तिसऱ्यांदा आपण खासदार होणार आहात. हे सगळे लोक तुम्हाला खासदार बनवतील, कार्यकर्ताच खासदार बनवतो, कार्यकर्ताच आमदार बनवतो आणि प्रत्येक घराघरात खासदार जाऊ शकत नाही, उमेदवार जाऊ शकत नाही. हे तुम्ही जाता. माझा उमेदवार कसा चांगला आहे त्याचं मार्केटिंग करता, मतं घेता, सांगता काम मी करेन, जबाबदारी घेता. आणि मग जेव्हा कामाची वेळ येते, जेव्हा एखादा कार्यकर्ता आपल्या अडचणीत असतो, त्याला हॉस्पिटलची मदत, पोलीस स्टेशनची मदत, कुठलं काय छोटं मोठं काम असेल त्यावेळेस मात्र तुम्ही तो त्यांचे फोन उचला, तुम्ही त्यांचं काम करा, त्यांच्या अडचणीमध्ये धावून या. हीच अपेक्षा कार्यकर्त्याची असते, हीच भावना कार्यकर्त्याची असते. तेव्हा मात्र कार्यकर्त्याला विसरू नका, नाहीतर मग पुन्हा मग मला अनेक ठिकाणी विनंती करायला लागते, अरे बाबा हा आपलाच उमेदवार आहे, आपल्याला मोदीजीने प्रधानमंत्री करायचं आहे, अरे एकनाथ शिंदे समजून काम करा. अशी वेळ येता कामा नये असं तुम्हालाच नाही मी सांगत, सगळ्यांना सांगतो. आणि म्हणून कार्यकर्ता, पदाधिकारी, खासदार, आमदार याचे फोन चोवीस तास चालू असले पाहिजे. फोन डायव्हर्ट असता कामा नये. कधीही अडचण येऊ शकते कार्यकर्त्याला. या कार्यकर्त्याच्या तसं काय तुमच्याबद्दल नाही वाटत, तसं नाही ना, रिटर्न फोन करतात म्हणाले. चांगला चांगला चांगला, हे कायम ठेवा. आणि म्हणून एक चांगला खासदार निवडून तुम्ही द्या. आणि विजय आप्पांनी पण काय असं थोडी काय त्याला सपोर्ट केलं, त्यांनी पण त्याचा अनुभव घेतलेला आहे. दोन आप्पा आले, आता बबनराव आले, इथं आपले अजय आहेत, सुहास आहे, सगळे मंडळी, सगळ्यांची नावं मी घेत नाही. सगळे व्यासपीठ बघा किती मजबूत आहे आपल्यासमोर. मजबूत व्यासपीठ मिळायला देखील भाग्य लागतं. मी भाग्यवान आहे, या राज्यातले लाखो लोक आपल्या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये. कोण आहे Eknath Shinde? कशाला थांबतात उन्हा उन्हामध्ये? उशीर झाला तरी रात्र रात्र थांबतात. कशासाठी? कारण मी एक तुमच्यातलाच कार्यकर्ता आहे. मी एवढंच सांगतो, उद्या तुमच्यातला एखादा कार्यकर्ता, मी जसा शेतकऱ्याचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? फक्त सोन्याचा चमचा घेऊन आलेलाच मुख्यमंत्री होऊ शकतो का? बरं झाला तरी काम तर करा. घरात बसून फेसबुक लाईव्ह करत करता येत नाही, उंटावरून शेळ्या हाकता येतात का? खाली जमिनीवर उतरायला लागतं. एरियल फोटोग्राफी काढून पोट नाही भरत लोकांची. आणि म्हणून मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून मी काम करणार आहे. त्यामुळे माझ्या मनात बिलकुल मुख्यमंत्री.